डिजिटलची अधिवेशन म्हणजे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचं अधिवेशन 2 वर्ष होत आहे. आमचे बेदरे आहेत, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही शेगावला अधिवेशन करतो. खरं आहे ना बेदरे? आश्वासन आहे ना? लवकर अधिवेशन घ्या. महाराष्ट्रातल्या, देशातल्या अशी एकमेव संघटना बेदरे की ज्या
बर्दे आहे तो, बर्दे.
हा. एकमेव संघटना आहे ज्याच्या अधिवेशनासाठी 3000 पत्रकार येतात. 3000 पत्रकार येतात. देशामध्ये अशा पद्धतीचे एकत्रीकरण कुठल्याही संघटनेमध्ये पत्रकारांच्या नाही, अस्तित्वात नाही. मध्य प्रदेशमध्ये इंदोरला आम्ही गेलो होतो. इंदोर प्रेस क्लबचं एक त्यांचं राष्ट्रीय अधिवेशन होतं. तर त्या अधिवेशनासाठी मला बोलवलं होतं वाटतं, म्हणून मी गेलो होतो. 200 ते 250 लोकांचा हॉल होता आणि तो फुल भरला होता असं ते म्हणत होते. हॉल फुल भरला आणि अधिवेशन झालं. मी म्हटलं, माझ्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीला 250 लोक असतात आणि तुमच्या अधिवेशनाला एवढे लोक, तर 2,500 ते 3,000 लोक असतात. बालाजीनं 2013ला संभाजीनगरला अधिवेशन घेतलं होतं. त्या अधिवेशनाला लांबे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही होतात. त्या अधिवेशनाला एकही सेलिब्रिटीज नव्हता. आम्ही ठरवलं होतं, सरकार कायदा करत नाही ना, सरकारच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला, नेत्याला आम्हाला बोलायचं नाही. ही भूमिका फक्त परिषद घेऊ शकते कणखरपणे. नाही बोलवलं कोणाला, मुख्यमंत्री नाही, मंत्री नाही, आमदार नाही, स्थानिक खासदार पण नाही, कोणालाही बोलवलं नाही. तरी 2,500 पत्रकार त्या अधिवेशनाला उपस्थित होते आणि एकदम शेवटच्या दिवसापर्यंत, जनगणमन होईपर्यंत कोणी त्या कार्य हॉलमधून गेलं नाही. तर अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम करतो आहोत आणि मला आपल्याला विनंती आहे की आपले संघटन मजबूत राहायला पाहिजे. आता याच्यामध्ये काय चाललंय किरण नाईक साहेब, सांगू का? याच्यामध्ये आपल्या संघटनेमध्ये संघटनेला डॅमेज करण्याचा कार्यक्रम चालला आहे. सरकारने ज्या पद्धतीनं सगळा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया ताब्यात घेतलेला आहे, त्या पद्धतीनं याच्या पुढच्या काळामध्ये सरकारला पत्रकारांच्या संघटना ताब्यात घेतली. म्हणजे दिल्लीमध्ये असा प्रयोग झाला प्रेस क्लब, दिल्ली प्रेस क्लबच्या निवडणुकीमध्ये पक्षाचे पॅनल तिथं पडले, भाजपचा पॅनल, काँग्रेसचा पॅनल, आपचा पॅनल. तर हे सगळं करण्याचा प्रयत्न ते चालू आहे. आम्हाला देखील वेगवेगळ्या कायदेशीर कचाकच ऐकून आमचा वेळ सगळा त्या कायदेशीर चॅरिटी कमिशनरमध्ये जाईल, कोर्टात जाईल, अशा पद्धतीचं कार्यक्रम आणि अशा पद्धतीचे डॅमेज करण्याचा, संघटनेमध्ये फूट कशी पडेल यासाठी सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न चालू आहे. गोष्ट मी सांगतो, अत्यंत गंभीर आहे डॉक्टर. मराठी पत्रकार परिषदेला अधिसूचित समितीवर 5चा कोटा आहे.
हा पाचचा कोटा एस एम देशमुखनी सांगितल्यामुळे निर्माण झालेला नाही. सरकारनं 1994ला एक समिती नेमली. हे तुम्हाला सांगणं याच्यासाठी आवश्यक आहे. पद्धतीनं आपल्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न करतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. 1994ला एक समिती नेमली. त्या समितीनं त्याच्यामध्ये भावेसाहेब होते, पोहरे साहेब होते, पुढारीचे संपादक होते, त्या सगळ्या मान्यवर मालक संपादकांची ती कमिटी होती आणि त्या कमिटीनं सर्वे केला महाराष्ट्रामध्ये. मला सांगायला अभिमान वाटतो की मराठी पत्रकार परिषदेचे त्यावेळेस 94ला 7,500 पत्रकारांची नोंदणी त्यांच्याकडे झालेली होती. त्यांनी त्यांना आपली कागदपत्र दिली होती 7,500. आज आपली संख्या 12,000 आहे. 12,000 सदस्य असणारी देशातली दुसरी संघटना नाही आहे, देशात नाही, महाराष्ट्रात नाहीच नाही. म्हणजे आम्ही इतक्या पुढं आहोत आणि लोक बाकीचे इतके मागे आहेत. त्याच्यामुळे लोकांची पोटदुखी आहे की देशमुखच्या मागे, किरण नाईकच्या मागे, मिलिंदच्या मागे एवढं सगळे लोक आहेत आणि आपल्याकडं कार्यक्रम एखादा घ्यायचा म्हटलं तर ते 50 लोक देखील जमू शकत नाही. आणि म्हणून तुमची संघटना डॅमेज करण्याचा कार्यक्रम चालू आहे. तो कसा? अधिस्वीकृती समितीवर आपले जे 5 सदस्य आहेत ती सदस्य संख्या कमी करायची आणि तुमची 3च सदस्य संख्या ठेवायची. म्हणजे तुमचा तिथला जो आवाज आहे तो बंद करण्याचा प्रयत्न करायचा. आज आम्ही इकडे आलो, काल तुमच्या माहितीसाठी सांगतो, काल त्या अधिस्वीकृती समितीच्या बैठकीमध्ये जोरदार खडाजंगी झाली. ती खडाजंगी का झाली? आम्ही जर ग्रामीण भागातले पत्रकारांचे अधिस्वीकृती मिळायला पाहिजे, साप्ताहिकवाल्यांना अधिस्वीकृती मिळायला पाहिजे, छोट्या दैनिकवाल्यांचे प्रश्न तिथं आम्ही मांडत असतो, सगळ्यांना अधिस्वीकृती मिळायला पाहिजे यासाठी आम्ही तिथे लढत असतो. लोकांची पोटदुखी होते, साप्ताहिकवाले चोर आहेत, साप्ताहिकवाले बदमाश आहेत, अशा पद्धतीची भाषा अनेक जण तिथं वापरत असतात. तर याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज काढतो, आम्ही पाहतो ही त्यांची पोटदुखी आहे आणि यांचा आवाज मोठा होतो तर यांची संख्या कमी करा, 3च ठेवा, अशा पद्धतीचा ठराव आज त्या बैठकीमध्ये सुरू होते. आणि आणखी एक पोटदुखी आहे, आता तुम्ही एवढे 500 लोक आलात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, याच्यात देशमुखनी बोलवल्यानंतर तुम्ही 500 लोक एकत्र येऊ शकता, ही पोटदुखी आहे. आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये चर्चा अशी झाली की ह्या बैठकीला जोडून तुम्ही का कार्यक्रम ठेवता? अरे माझी संघटना आहे, माझी संघटनेची व्याप्ती वाढवणं माझं काम आहे, माझ्या संघटनेच्या लोकांचे प्रश्न घेऊन मी लढतो आहे, त्यांचे प्रश्न जाणून घेणं माझं कर्तव्य आहे, त्यांची समस्या मला समजल्या पाहिजे, त्यांच्याशी माझा रॅपो वाढला पाहिजे, त्यांच्याशी माझा संवाद वाढला पाहिजे. यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतोय. तुम्ही यावा आणि माझा सत्कार करावा, माझं कौतुक करावं यासाठी हे कार्यक्रम नाही आहे. तुमचे प्रश्न आहेत आणि तुमच्या सामान्य पत्रकारांचा आवाज तो वर केला पाहिजे, यासाठी मी माझं करिअर पणाला लावलेलं आहे. मी माझी स्तुती करत नाही, परंतु माझं दुसरं काही ध्येय नाही आहे पत्रकारितेमध्ये. 12 वर्षापूर्वी मी नोकरी सोडून दिलेली आहे आणि केवळ पत्रकारांच्या प्रश्नासाठी लढतो, दुसरं मी काही करत नाही आहे.
नोकरी करत नाही, व्यवसाय करत नाही, काही करत नाही आणि सातत्यानं जसं बालाजींनी मागाशी सांगितलं, सातत्यानं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय. तर ही सगळी जी काही आपली वनवन, आपली जी काही धडपड, आपली जी काही प्रयत्न सगळ्या याच्यासाठी, हे प्रयत्न डॅमेज करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, आपलं जर संख्या किती कमी केली गेली तर पुढच्या कमिटीमध्ये मराठी पत्रकार परिषद त्या कमिटीवर बहिष्कार टाकण्याला आपल्याला त्या परिषदेची काही घेणं नाही. ही काही चालबाजी आहे आणि आम्हाला कुणी उपक्रम करू शकत नाही, आम्हाला कुणी निंदा करू शकत नाही, आम्हाला कुणी विकत घेऊ शकत नाही आणि कुठल्याही पद्धतीनं एस एम देशमुख कोणाला शरण जाणार नाही, हे मी आज आपल्यासमोर वचन देतो. हे नाही जाणार. हे यांनी जर आमची संख्या कमी केली, आम्ही सरकार दरबारी भांडू, गरज पडली तर आम्ही कोर्टात जाऊ, किरण नाही, परंतु ही लढाई चालू राहील आणि यापुढे पुढच्या कमिटीमध्ये आमचा परिषदेचा एकही माणूस त्या कमिटीवर आम्ही पाठवणार नाही. काही गरज नाही आम्हाला त्या कमिटीची. तुमचे प्रश्न वेगवेगळे व्यक्तिगत पातळीवरचे प्रश्न आहेत आणि तुम्ही एखादा अर्ज केला तिथे एस एम देशमुख असलाच पाहिजे तुमचा अर्ज मंजूर करण्यासाठी, याची पण गरज नाही. आपण आपल्या नियमात भरून कसे अर्ज करायचे यासाठी देखील आम्हाला शिबिरं घ्यायचे. अधिस्वीकृती समितीचा अर्ज कसा भरायचा अधिस्वीकृती काढण्यासाठी, यासाठी देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये प्रशिक्षण शिबिरं आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे. म्हणजे तुमचा अर्ज तुम्ही गेल्यानंतर आम्ही तिथं पात्र नसलो तरी तुमचा अर्ज नामंजूर करण्याची हिंमत कोणाची झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं तुम्हाला देखील मार्गदर्शन आपल्या पुढच्या काळामध्ये करायचं. इथं होत आहे ते देखील कमिटीवर होत आहे, त्यांना देखील चांगलं माहिती. तर ही सगळी जी काही परिस्थिती आहे आणि चेहरे बघून तिथं अनेकदा कार्डाचं निर्गमन केलं जातं, कार्डाचं वाटप केलं जातं. हे सगळं ते आपल्या पुढच्या काळामध्ये बंद आणि त्यासाठी आपली एकजूट महत्वाची आहे. आणि जाता जाता मी आणखी एक गोष्ट सांगतो की या पुढच्या काळामध्ये किंवा गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही असं ठरवलं की महाराष्ट्रातला एकही पत्रकार मी एकटा आहे, मी एकाकी आहे असं तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला वाटलं नाही पाहिजे. एखाद्या पत्रकारावर अन्याय झाला असेल, एखाद्या पत्रकाराला गरज पडली असेल, एखाद्या पत्रकाराला आर्थिक मदतीची गरज असेल, कोणाला मुलाला ऍडमिशन पाहिजे असेल, ही व्यक्तिगत पातळीवरची कामं देखील आम्ही करतो. पण कृपया तुम्ही मला रत्नागिरीला जायचं, मला रेस्ट हाऊस बुक करावं अशी कामं नाही करणार. म्हणजे आमच्या मॅडम करेल किंवा आमच्या सुसनी करेल किंवा तिकडे तिकडे, पण ते तुम्ही मला कल्पना आहे तर मला कोकणात जायचं, मला जरा सिंधुदुर्गला रेस्ट हाऊस बुक करून द्या, असं तुम्ही ज्यावेळेस सांगता त्यावेळेस तुम्ही माझ्या हक्क व्यक्त करता. तुम्ही प्रेमाने मला सांगता की सर आम्हाला तिकडे जायचं, कोकण बघायचं, आम्हाला जरा आमची राहायची व्यवस्था करा. ते आम्ही काय करणार मग? सनीला फोन करणार, जानवीला फोन करणार, किरण नाईकला फोन करणार, तिकडे जरा बघा रेस्ट हाऊस बुक करा, आम्ही करून देतो. परंतु तुमचे जे काही ज्ञान प्रश्न आहेत, विशेषतः आर्थिक प्रश्नांच्या संदर्भात सांगायचं राहिलं तुम्हाला, सरकारने पत्रकारांच्या आरोग्यासाठी एक योजना सुरू केली.
ही योजना त्यांनी त्या अधिस्वीकृती कार्डाशी लिंकअप केलेली, म्हणजे तुम्हाला अधिस्वीकृती असेल, मी असं अनेक पत्रकारांची उदाहरण देऊ शकतो की ज्याला नागेगाव साहेब त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला नाही, असं ज्येष्ठ पत्रकार. म्हणजे मला अत्यंत वाईट वाटतं की सरकार टेक्निकल गोष्टी उपस्थित करून आमच्याकडे आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतं. तर असे अनेक पत्रकार आहेत की त्यांना आर्थिक आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या नाही. तर माझी तक्रार अशी सरकारकडे, तुम्ही अधिस्वीकृती कार्डाशी जे लिंकअप केलेले ते बंद करा. अनेक पत्रकार असे आहेत की त्यांच्याकडे त्या अधिस्वीकृतीसाठी अर्ज पण नाही करत, नको जाऊ काय करायचं असं भूमिका घेते आणि त्यामुळं तुम्हाला ज्या आरोग्यविषयक योजना त्या मिळत नाही. आणि मी आपल्यासाठी माहिती सांगतो, देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जे 30,000 पत्रकार आहेत आमच्या माहितीप्रमाणे, तर त्याच्यातल्या फक्त 3,000 पत्रकारांकडे अधिस्वीकृती कार्ड आहे आणि त्याच्यातही 400-500 अधिस्वीकृती कार्ड हे अधिकाऱ्यांकडे, जे निवृत्त झालेले अधिकारी आहेत त्यांच्याकडे कार्ड आहे, त्यांना गरज नाही कार्डची, तर त्यांना दिलेले आम्ही, राहू द्या तुम्हाला. 2,500 पत्रकारांकडेच फक्त कार्ड आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात पत्रकारांची संख्या 30,000च्या वर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आरोग्य योजनेचा लाभ 3% लोकांना देखील मिळत नाही. आज सरकार जाहिरातीमध्ये सांगते की आमच्याकडे आरोग्य विषयक योजना आम्ही पत्रकारांना देतो, हे पत्रकारांना देतो, ते पत्रकारांना देतो. तर माझं सांगणं असं आहे, बंद झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये माननीय साहेब साहेबांकडे आगमन झाले, बागुल कराड साहेबांकडे आगमन झाले. राज्याची आणि केंद्राची या दोन्ही आरोग्य योजना त्या अधिस्वीकृती कार्डाची लिंक केलेलं आहे. पत्रकारांना सुद्धा लाभ होतो महाराष्ट्रामध्ये. तर आमच्या आपल्याकडे विनंती आहे की हे अधिस्वीकृतीचा नियम रद्द करा, कारण महाराष्ट्रामध्ये 2,500 पत्रकारांमध्ये 30,000 संख्या पत्रकारांची, आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ 3% पत्रकारांना जर त्याचा लाभ मिळत असेल तर मला असं वाटतं की हे सगळं आपण मोठा समुदाय, मोठा पत्रकारांचा वर्ग ह्या सगळ्या योजनांपासून वंचित राहतोय. आणि म्हणून ज्या ज्या तुम्ही जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना विचारा की गरजे साहेब पत्रकार आहेत का नाही, ससू खंडागळे पत्रकार आहेत का नाही, कोण आमचे BI पत्रकार आहेत का नाही, त्यांना विचारा आणि त्यांच्या मार्फत जर काही प्रस्ताव आले तर त्या प्रस्तावाला तुम्ही नाकारू नका. त्यांना आरोग्याची अत्यंत गरज आहे पत्रकारांना. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की आम्ही एक योजना करू इच्छितो मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की एक कॉर्पस फंड बरं का फळे साहेब, महाराष्ट्रामध्ये एक कॉर्पस फंड आम्ही 1 कोटी रुपयाचा, कमीत कमी 1 कोटी रुपयाचा कॉर्पस फंड आम्ही उभा करतो आहोत. आणि त्या कॉर्पस फंडातून त्याच्या येणाऱ्या व्याजातून फार व्याज येणार नाही, 7-8 लाख रुपये येणार व्याज येईल, परंतु हे 7 लाख रुपये 8 लाख रुपये जे काही व्याज येणार आहे ते महाराष्ट्रातल्या गरजू पत्रकारांना आम्ही देऊ शकलो. 50 पत्रकारांना जरी दर वर्षाला आपल्याला मदत करता आली तर मला असं वाटतं की यासारखं दुसरं काम होणार नाही. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, जसं मगाशी मिलिंदने सांगितलं, केवळ हे जेव्हा कॉर्पस फंड होईल तेव्हा होईल, परंतु आजही अनेक पत्रकार माझ्याकडे फोन करतात, मला मला विचारतात की देशमुख साहेब, मला मदतीची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये 83 लाख रुपये आपण पत्रकारांसाठी वाटप केलेले आहे. हे माझ्या खिशातून गेलेले नाही किंवा परिषदेतून गेलेले नाही. परंतु समजा एखादा पत्रकार कुठं आजारी पडला, नागपूरच्या आमच्या मॅडम आहे, नागपूरला एखादा पत्रकार आजारी पडला तर आम्ही त्यांना फोन करणार किंवा तुम्ही सगळे पत्रकार 1000 रुपये जमा करा, मदत करा. रायगडचा आमचा एक पत्रकार पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत असताना मोटरसायकलवर होता, अचानक त्याला अटॅक आला, तो तिथंच पडला. तर त्याचं लव्ह मॅरेज झालं. मी उदाहरण थोडं सांगतो मुद्दाम, काय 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 घडू शकतं आमच्या बाबतीत. ते लव्ह मॅरेज झालं. आता ती मुलगी जी लग्न झालेली मुलगी, ती अगदी माहेरकडून नाही तुटलेली, सासरकडून नाही तुटलेली, या दोघांचा विरोध होता. त्या मुलीने काय करायचं? पत्रकाराची बायको बरं, ती तिला काही शिक्षण झालेलं नव्हतं, ती शिकलेली नव्हती किंवा तिला कुठं नोकरी लावा अशी पण परिस्थिती नव्हती. तर त्या पत्रकार, आम्ही त्यांना सांगितलं, तिथल्या पत्रकारांना, आम्ही जवळपास 1.25 लाख रुपये रायगडमध्ये जमा केले आणि त्या महिलेला, त्या भगिनीला आम्ही पिठाची चक्की करून त्यांना तिचा व्यवसाय करायला दिला.